गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस. ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत एकनाथ शिंदे. तसेच मुंबई शहरचे सुद्धा हेच पालकमंत्री आहेत. नागपूर जिल्हा आणि अमरावती जिल्हा. नागपूर आणि अमरावती या दोन्ही जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत बघा चंद्रशेखर बावनकुळे. या दोन्ही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे. पुणे आणि बीड या दोन्ही जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत अजितदादा. पुणे आणि बीड अजितदादा. अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील. अहिल्यानगर या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत बघा राधाकृष्ण विखे पाटील. वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत हसन मुश्रीफ. वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत चंद्रकांत पाटील. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत चंद्रकांत पाटील. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत बघा शंभूराजे देसाई. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत शंभूराजे देसाई. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत संजय शिरसाट. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत बघा संजय शिरसाट. जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत गुलाबराव पाटील. जळगाव या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत गुलाबराव पाटील. यवतमाळ या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत संजय राठोड. यवतमाळ या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत संजय राठोड. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत प्रकाश आबिटकर. कोल्हापूर या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत प्रकाश आबिटकर. अकोला या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आकाश फुंडकर. अकोल्याचे पालकमंत्री आहेत बघा आकाश फुंडकर. भंडारा या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत संजय सावकोर. भंडाऱ्याचे पालकमंत्री आहेत बघा संजय सावकोर. बुलढाणा मकरंद जाधव. बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत बघा मकरंद जाधव. चंद्रपूर अशोक उईके. चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत अशोक उईके. धाराशिव प्रताप सरनाईक. धाराशिवचे पालकमंत्री आहेत प्रताप सरनाईक. धुळे जयकुमार रावल. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत जयकुमार रावल. गोंदिया बाबासाहेब पाटील. गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत बाबासाहेब पाटील. हिंगोली नरहरी झिरवळ. हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत नरहरी झिरवळ. लातूर शिवेंद्रसिंग भोसले. लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत बघा शिवेंद्रसिंग भोसले. नांदेड अतुल सावे. नांदेड या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत बघा अतुल सावे.
नंदुरबार या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत माणिकराव कोकाटे. नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत बघा गिरीश महाजन आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत गणेश उईके. परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत मेघना बोर्डीकर. रायगडचे पालकमंत्री आहेत बघा आदिती तटकरे. रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत उदय सामंत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत बघा नितेश राणे. रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आदिती तटकरे. जालना जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत बघा पंकजा मुंडे. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत बघा जयकुमार गोरे. वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत पंकज भोयर. चॅनलवरती पहिल्याच वेळा आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.